संत शिरोमणी श्री संत सावतामाळी महाराजांच्या संजीवन समाधी सोहळ्यास व श्रीफळ हंडी उत्सवास हार्दिक शुभेच्छा. श्री क्षेत्र अरण नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक हॉटेल स्वराज, अरण, तालुका माढा. आमच्याकडे शुद्ध शाकाहारी व मांसाहारी जेवण मिळेल. सोलापूर पुणे महामार्गालगत अरण. प्रोप्रायटर विठ्ठल पाटील, अरण. संपर्क क्रमांक सत्त्याण्णव सहासष्ट अकरा पंच्याऐंशी पंचावन्न.
जातेगाव करमाळा टेंभुर्णी महामार्गामध्ये बाधित होणाऱ्या सर्व शेतकऱ्यांच्या भूसंपादनाच्या संदर्भातील अडचणी, तक्रारी व त्याचे निवारण करण्याकरता खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या अध्यक्षतेखाली या रस्त्याशी संबंधित नॅशनल highway चे अधिकारी, प्रांत अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, तहसीलदार, भूमी अभिलेख यांच्या समवेत आज करमाळा पंचायत समिती सभागृहामध्ये बैठक संपन्न झाली. यावेळी महामार्गामुळे बाधित होणाऱ्या सर्व शेतकऱ्यांना खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी समस्या मांडण्याची संधी उपलब्ध करून देत ऑन the spot त्या संदर्भात अधिकाऱ्यांना सूचना केल्या. या महामार्गाची रुंदी नगर जातेगाव एवढीच राहणार असून राज्य सरकारच्या नॉर्म्सप्रमाणे झालेल्या भूसंपादनातील त्रुटी दूर करून नॅशनल highway च्या नॉर्म्सप्रमाणे जातेगाव ते टेंभुर्णीपर्यंतच्या भूसंपादनाची प्रक्रिया नव्याने होणार असल्याचं खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी सांगितलं. त्याचबरोबर मोजणीच्या संदर्भातल्या अडचणीसाठी लवकरच भूमी अभिलेख अधीक्षक सोलापूर यांच्याबरोबर बैठक लावण्यात येईल असंही ते म्हणाले. यावेळी माजी आमदार नारायणआबा पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य सविताराजे भोसले, भारतनाना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष संतोष वारे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष प्रताप जगताप, शिवसेनेचे तालुकाध्यक्ष सुधाकर लावंड, शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष गणेश मंगवडे, जातेगाव ते टेंभुर्णीपर्यंतच्या महामार्गालगतच्या गावातील नेते मंडळी, मान्यवर व बाधित शेतकरी उपस्थित होते व बाधित शेतकरी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही.